हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावे माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. ह्याचा अर्थ असा आहे की देवाला ही खरी भक्ती आवडते की संसार करता करता तुम्ही जर परमात्मा केला तर देवाचं नामस्मरण केलं तर ही खरी भक्ती भगवान परमात्म्याला खूप आवडते. आणि ठेविले आनंद ते देशाची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. असं ह्याचा अर्थ असा आहे की जसं देवाने ठेवलेलं आहे तुम्हाला, जसं स- जसं आहे, जशी स्थिती आहे तशा परी राहावे. उदाहरणार्थ जशी स्थिती आहे तशा परी राहावे. आपली जशी परिस्थिती आहे, जसं आपण संसार करता करता आपल्याला अडथळे अडथळे निर्माण होतात, त्या पद्धतीने जर त्या अडथळ्याला आपण सामोरं गेलं आणि ती संसार करत करत आपण देवाचं नामस्मरण केलं, त्यालाच म्हणतात की ठेविले आनंद ते तैसेची राहावे. आणि आपलं चित्त मन स ह्या गोष्टी समाधान असावं. ह्या ह्याचा अर्थ असा आहे की ठेविले आनंद ते तैसेची राहावे, चित्ते असू द्या समाधान. नमस्कार मित्रांनो, क्रिएटिव्ह कलाकार पॉडकास्टमध्ये तुमच्या सर्वांचं स स्वागत आहे. आज आपण सागर कोरे यांच्याशी गप्पा गोष्टी करणार आहोत. तर तुमची औपचारिक माहिती सांगा.
हां, तर मित्रांनो नमस्कार मित्रांनो, मी एक खूप स- सामान्य नागरिक आहे. मी खूप काय मोठा नाही आहे. मी मी जवळजवळ मी जवळपास मी हमाली करूनच ज जगतो. आणि माझा जन्म एकोणीसशे त्र्याण्णवमधला आहे आणि ही माझी मिसेसच आहे. हे आमचं लग्न दोन हजार बारामध्ये झालेलं आहे. अशी थोडी मी औपचारिकच थोडी माहिती देतो मी सध्या. तर आमचं आता हे पॉडकास्ट काढायचं हे माझ्या डोक्यात होतंच. तर आमची आम्ही दोघांनीच ठरलं हे पॉडकास्ट करायचं आणि आम्ही दोघंच एक स्टार्टिंगला हे पॉडकास्ट चालू होत आहे आणि आहे सध्या बरं आहे आमचं. ठीक आहे. तर
आता मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे.
बरं बरं, चालतं चालते.
हां, तुमच्या शाळेचे नाव सांगा.
माझ्या शाळेचे नाव, मी ज्यावेळेस लहानपणी होतो त्यावेळेस माझ्या शाळेचे नाव ममता प्राथमिक शाळा हे माझ्या शाळेचे नाव होतं.
बर.
मी लहानपणी होतो त्यावेळेस म्हणजे पहिली आपलं बालवाडी ते चौथी पस्तर मी ममता प्राथमिक शाळा बार्शी या ठिकाणी मी शिकत होतो. आणि पुन्हा पुन्हा मी पाचवी ते नववी, माझी नववी शाळा झालेली आहे.
नंतर?
पाचवी ते नववी हे बार्शी टेक्निकल हायस्कूल म्हणून या शाळेत मी शिकत होतो.
बर. तुमच्या शाळेतील आवडते शिक्षकांचं नाव सांगू शकता?
हां हां, आता बालवाडी ते चौथी पस्तर जी होतो होतो ना आम्ही, त्यावेळेस आम्हाला
हं.
मॅडम होते त्यावेळेस लहानपणी असताना.
बरं.
मग त्यावेळेस मग आम्हाला शिकवायला ते नलोडे मॅडम होते, खूप छान शिकवायचे. खूप म्हणजे आम्हाला माहिती वगैरे द्यायचे, जनरल नॉलेज वगैरे त्यावेळेस सांगायचे. त्यावेळेस थोडं थोडं आठवते मला, चांगले काय तर सल्ले देत होते. तर पुन्हा मग पाचवी ते नववीमध्ये ज्यावेळेस गेलो मग ब बरेच शिक्षकांचे आमचा संपर्क आला.
हं.
खूप शिक्षक लोकांनी आम्हाला बऱ्याच गोष्टी माहिती. आता कसं आहे, शाळेमध्ये सगळे सर्व शिक्षक अभ्यास घेतात हे खरं आहे.
हं.
तर चालू जीवनातील जी जनरल नॉलेजचं जे अभ्यास सांगणारे जे शिक्षक होते ते काही शिक्षक सर्व चांगलेच होते.
हं, हं. बरं.
शिक्षक यायचे, शाळेचा अभ्यास घ्यायचे, सगळ्या गोष्टी करून जायचे.
हं.
काही जनरल नॉलेज जी सांगायचे ना, आपल्याला भविष्यात काम करायला मदत मिळायची.
बरं तुम्हाला
तर त्यापैकी एक शिक्षक असे होते, माझ्या आवडीचे शिक्षक होते, ते म्हणजे कदम सर होते.
हं.
ते कदम सर इंग्रजी आणि गणित शिकवायचे आणि त्याचबरोबर ते जीवनातील खूप माहिती पण सांगायचे.
हां, हां.
मला ते खूप अजून त्यांचे बऱ्याच गोष्टी अजून सुद्धा लक्षात आहेत की मला ते कदम सर म्हणजे खूप आवडायचे, खूप गायडन्स द्यायचे चालू जीवनातील.
बरं. तुमच्या शाळेतील खूप हुशार विद्यार्थी त्याचं नाव सांगू शकता?
हां, तर माझ्या शाळेतील हुशार विद्यार्थी म्हणजे एक विद्यार्थी असा आहे, तो विद्यार्थी जवळपास माझ्या आठवणीनुसार पहिली ते नववी पस्तर आम्ही प्रवास केला.
हं. हं.
तर त्या विद्यार्थ्याचं नाव आहे उमर शेख.
बरं.
उम उमर शेख नावाचा विद्या म्हणजे माझा क्लासमेटच होता तो.
बरं.
खूप चांगला हुशार विद्यार्थी होता तो. तो आता चांगल्या पदावर आहे.
हां. बरं.
हां.
तुमच्या तुमच्या शाळेतील वर्गातील खोडकर विद्यार्थी असा कोण आहे?
<chuckles> आता काय झालंय मित्रांनो, खोडकर विद्यार्थी सांगायचं म्हटलं तर आमच्या शाळेत मॉनिटर जो होता तो तुम्ही त्याला विचारा की खोडकर विद्यार्थी कोण, तर सगळ्यात पहिल्यांदा माझंच नाव येत होतं खोडकर विद्यार्थीमध्ये.
हं. हं. हं, म्हणजे तुम्ही खूप खोड्या करत होता का?
तर <chuckles> नाही, आता ते खोड्या असायचं ते सगळं काय म्हणतात त्याला, सगळा गोंधळ माझ्याच ह्याच्या बोकांडी बसायचा आणि सगळेजण माझंच नाव घ्यायचे.
<chuckles> नाही, नाही. बरोबर आहे की हं.
<chuckles> अशा गोष्टी असायचं. माझंच नाव पहिल्यांदा खोडकर विद्यार्थी म्हणून प्रसिद्ध झालं होतं, असं आहे.
बरं, तुमच्या शाळेत गेलेल्या सहलीचे ठिकाण कोणते?
आम्ही शाळेत सहलीला गेलो होतो. माझ्या हिशोबाने
कुठं-कुठं फिरला म्हणजे क
हां हां हां
असं आठवतंय तुम्हाला?
हां आठवते. मी आठवीला पण आठवीला असताना पण एकदा सहलीला गेलो होतो मी आणि नववीला असताना पण सहलीला गेलो होतो मी.
बरं. हं.
तर आठवीला असताना आम्ही कोल्हापूरचा पॅलेस पाहिला. त्यावेळेस खूप लहान होतो. कोल्हापूरमध्ये एक पॅलेस होता, तो कोल्हापूरचा पॅलेस पाहिला आणि कोल्हापूरचा रंकाळा पाहिला.
हं. हं. बरं.
पुन्हा खूप सिंधुदुर्गाला गेलो होतो, मालवणमध्ये गेलो होतो. पुन्हा नववीत असताना आम्ही रायगड पाहिला नववीत असताना.
बरं बरं बरं.
कोकणात वगैरे भरपूर ठिकाणी आम्ही फिरलो होतो त्यावेळेस.
बरं बरं. अ, तुम बार्शीमधील तुमच्या आवडीचे ठिकाण कोणते?
बार्शीमधील माझ्या आवडीचं ठिकाण म्हणजे बार्शीमधील सर्वात आवडीचं ठिकाण म्हणजे भगवंत मंदिर हे माझं आवडीचं ठिकाण आहे.
हं, हं. हो, हो.
मी तिथं रविवारी पाचच्या पुढं, संध्याकाळी सहाच्या पुढं जात असतो भगवंताला मी.
हं.
आणि तिथे एक अर्धा तास तरी बसतो मी, कारण की ते तिथं गेलं की तिथं खूप समाधान वाटतं.
समाधान वाटतं. हो, हो.
आठ दिवसातल्या काही गोष्टी डोक्यात कालवा झालेला असतो, <laughs> ते कालवा तिथं जाऊन गेलं की मोकळंच होत असतो तिथं.
हं, हं.
म्हणून मला ते मन शांत होतं तिथं.
हं. मन शांत होतं आणि काही थोडे कानावर अभंग वगैरे हरिपाठाचे असं ऐकायला येते.
हा, तिथं खूप अभंग ते सगळे चालू असते.
हं. कारण की मला पण आवड आहे ना देवाची जास्त त्याच्यामुळं.
आणि हा नाही, ते झालं बरोबर आहे. पण भगवंत मंदिर हे माझ्या आवडीचं ठिकाण आहे आणि तिथं गेलं की माणसाचं समाधान होतंच.
हं. हं. बरं, तुमच्या आवडीचा पदार्थ कोणता सांगता का?
माझ्या आवडीचा पदार्थ आहे, मला खूप उपीट आवडतं.
हं.
आणि उपीटामध्ये खूप कॅल्शियम आहे, कॅलरीज आहे. आणि उपीट खाल्लं म्हणजे मी खूप समाधानी राहतो. एक तुम्हाला किस्सा सांगतो उपीटाचं कारण काय माझ्या आवडीचं, की मी एकदा खूप आजारी पडलो होतो, <laughs> तुला तर माहीतच आहे.
बरं. हो, हो, हो.
तर मी खूप एकदा आठ दिवस ॲडमिट होतो आणि तूच मला पांढरं
हं. हं. उपीट. पांढरं उपीट.
म्हणजे कमी हळदीचं उपीट आणून दिलेलं होतं मला.
कमी हळदीचं.
आठ दिवस उपीटावरच मी जगलो. मग तर मला खूप उपीट आवडतं.
हं. हं. फळे पण आणून होती.
हां, तेच की फळे वगैरे आणले, पण मला उपीटामुळे खूप एनर्जी आली ही असं मला त्यावेळेस जाणवलं.
बरं, जाऊ द्या. अ, तुमच्या आवडीचा फळ कोणता?
हां.
तुमच्या आवडीचे फळ कोणते?
मा माझ्या आवडीचं फ्रूट आहे हे सफरचंद.
फ्रुट्स.
सफरचंद मला हे खूप आवडतं.
हं.
आणि सफरचंदामध्ये पण खूप कॅल कॅल्शियम आहे आणि मला सफरचंद आवडतं.
हं. हं, हं. बरं, तुमच्या आवडीचा ड्राय फ्रूट कोणता?
ड्रायफ्रूट, माझ्या आवडीचा ड्रायफ्रूटमध्ये आहे बदाम.
हं.
बदाम हे खूप मला आवडते.
बरं.
बदाम खाल्ल्यावर खूप बुद्धी वाढते असं म्हणतात सर्वजण. आणि मी शाळेत जरी खोडकर असलो, शा नापास जरी झालेला असलो शाळेत तरी पण ब बदाम खाल्ल्याने मला खूप बुद्धी आलेली आहे असं मला वाटतंय.
हं. हं. अ, तुम्ही कोणत्या टपरीवर चहा प्यायला आवडतो? म्हणजे त्या टपरीचं नाव सांगा.
आता प्रश्न हा खूप क्रिएटिव्ह प्रश्न आहे हा.
हं.
मी शक्यतो चहा पित नाही.
हं. तरी अधून-मधून पेत असेल.
हां, मग ते सांगतो ना मी. मी मी चहाच पित नाही ही तुलाही माहिती आहे आणि माझ्या मित्रांना, कामातल्या सगळ्या माणसांना, सर्वांना माहिती आहे मी चहा पित नाही आहे.
हं. हं.
तरी ती मला एक मी चहा कधी जर पिलो, म्हणजे मी आणि माझा भाऊ आम्ही दोघं संगट कामाला असतो, तर चहा जर पिलो तर तिथं एस टी स्टँडवर एक गुळाचा चहा म्हणून एक प्रसिद्ध आहे, बार्शी एस टी स्टँडपाशी गुळाचा.
बरं. हो. हं. गुळाचा चहा म्हणजे शरीराला पण चांगला असतो.
हां, तेच की. तर तो मला गुळाचा चहा जर कधी आमचा भाऊ आमचा भाऊ चहा पितो, मग ती म्हणत असतो, दादा चल आता चहा पिऊ, मला खूप चहा प्यायची तलब झालेली आहे.
हं. हो, हो. ते
तर मला तर चहा आवडत नाही, पण त्याच्यामुळे त्याच्या नादाने मी मग बस स्टँडवरनं मग तिथल्या तिथं आम्ही बाजारपेठेतनं चहा प्यायला गुळाचा चहा म्हणून एक असा आहे, ते खूप चहा आवडतो मला, खूप चांगला प्रकारचा गुळाचा चहा आहे बस स्टँडपाशी.
हं. हं. बरं ठीक आहे. अ, बरं तुमच्या आवडीचा अभंग सांगता का?
माझ्या आवडीचा अभंग ए एक अभंग आहे, तो माझ्या लहानपणी माझ्या आईनंच मला सांगितला होता म्हणायला. त्यावेळेस मी बहुतेक चौथीला का पाचवीला असतानाच म्हणायचो आम्ही.
हं, हं.
तर तो अभंग आहे, तुकोबाचे अमृतवाणी पड हां तेच की, तुकोबाचे अमृतवाणी पडते देवाजीच्या कानी, तुकोबाचे अमृतवाणी पडते देवाजीच्या कानी, पाषाणाच्या टाळामधुनी गाईले अभंग, सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा मजला, सांगा पांडुरंगा.
अ, म्हणून दाखवता का?
कबीराची शेले विणली, गौरवाची म मडके हे मडके काय मडके दिजले, हे असं बघीरा.
शेले विणले गोरोबाची मडके दिदले. मडके दिदले. भगीरथीच्या. बरं असू द्या.
तर असं मला थोडंसं ते अभंगाची पण आवड आहे, पण ते आता खूप दिवस झाले मी अभंगाची सवय.
हं. बरं असू द्या, असू द्या, असू हं. हां. तर पुढचा प्रश्न, तुमच्या आवडीचा चित्रपट कोणता?
माझ्या आवडीचा चित्रपट तो शाहरुख खानचा जो आहे ना, कल हो ना हो, हा पिक्चर मला खूप आवडतो आणि मी हा चित्रपट खूप वेळेस पाहिलेला आहे.
हं, हं. बरं. त्या चित्रपटातून तुम्हाला थोडं काहीतरी सांगता येईल का?
तो चित्रपट खूप <laughs> मला आवडतो. मी लग्नाच्या आधी खूप चि चित्रपट पाहिलेला आहे.
हां.
तर खूप चांगली स्टोरी आहे त्या कल हो ना होची.
बरं.
एवढंच सांगतो मी आता.
थोडी स्टोरी सांगा की काहीतरी थोडं.
नाही, पुन्हा कधी तर सांगेल त्या चित्रपटाबद्दल. मला खूप आवडतो हो तो चित्रपट.
बरं. बरं, बरं, बरं. तुमच्या आवडीची भेळ कोणती? बार्शीमधील तुमच्या आवडीची भेळ?
बार्शीमधील मला भेळ, मी शक्यतो बाहेरचं काहीच खात नाही मी. तर हां, बाहेरचं तर मला काय आवडत नाही जास्त करून. तर कधी योग जर आला तर मी आवर्जून ते आमच्या बार्शीमध्ये ते गुंडाची भेळ म्हणून खूप प्रसिद्ध आहे, तर ती गुंडाची भेळ मी खातो.
हं.
ते कोर्टापाशी आहे बघा तिथं, ते गुंडाची भेळ मला खूप आवडते. मी शक हां, मला आवडते गुंडाची भेळ.
बार्शीमधील तुमचा आवडीचा वडापाव कोणता आहे?
बार्शीमधील वडापाव म्हणजे काय होतं, आम्ही खूप श्रमाचे काम करतो. आम्ही माझा भाऊ हमालीची कामं करतो. त्यावेळेस मग काय होतं, काम करून खूप एनर्जी ज्यावेळेस कमी होते आमची, त्यावेळेस मग घरी यायला पण टाईम नसतो.
हं,
त्यावेळेस मग मग मगरचा एक वडापाव म्हणून आहे कुर्डुवाडी रोडला, कदम पेट्रोल पंपाच्या समोर मगरचा वडापाव म्हणून खूप प्रसिद्ध आहे.
हं, हं.
खूप छान वडापाव बनवतात ते. मग मी तिथला वडापाव मी आणि माझा भाऊ आणि आमच्या दुसऱ्या हमाल लोकांना पण आम्ही तिथनंच मागवायला सांगत असतो आणि काही वेळेस आम्हीच घेऊन जातो. मगरचा वडापाव खूप छान असतो.
बरं. आणि ते वडापाव खाऊन तुमचं मन तृप्त होत आहे?
नाही, तृप्त नाही, एनर्जी येते भरपूर. म्हणजे चांगलं हिरा बेसनचं असतं ते वडापाव बनवलेलं.
बरं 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 बरं.
जवळपास शेंगदाणा तेलातले शेंगदाणा तेलात ते तळतात वडापाव.
शेंगदाण्याच्या तेलात तळतात.
शेंगदाण्याचं तेल वापरतात. तर मगरचा वडापाव खूप छान आहे, हे मला आवडतो.
बरं
मी कधी जर वडापाव खायचं म्हटलं तर मगरचा वडापाव मी आणत असतो.
बरं. तुमच्या आवडीचा हिरो कोणता?
हिरो, माझ्या आवडीचा हिरो आहे शाहरुख खान.
हं?
मला Shahrukh Khan Shahrukh Khan Shahrukh Khan खूप आवडतो.
Heroine, hero, heroine. हिरोईन कुठली आवडते?
आणि हिरोईन म्हणलं तर मला राणी मुखर्जी खूप आवडते.
<laughs> बरं.
हां, तसं काय म्हणायचं नाही.
नाही नाही, मी कशाला काय बोलू, नाही.
शाहरुख खान आणि राणी मुखर्जी हे दोन पण हिरो.
हो हो, असू द्या की तुमच्या आवडी ना, आमचं काय तेव्हा.
हां, तेच की या दोघांचा चित्रपट पण खूप छा छान आहे.
हो.
चलते चलते, पुन्हा कुछ कुछ होता है, खूप छान चित्रपट आहे. मला शाहरुख खान आणि राणी मुखर्जी आवडतात.
बरं. बार्शीतील प्रसिद्ध ठिकाणांची नावे सांगा.
बार्शीमध्ये बार्शीमधील फेमस ठिकाणी म्हणजे सर्वात पहिल्यांदा भगवंत मंदिर हे बार्शीतील सर्वात फेमस मंदिर आहे, प्रसिद्ध मंदिर आहे.
हं,
पुन्हा उत्तरेश्वर मंदिर हे खूप प्रसिद्ध, बार्शीतील खूप प्रसिद्ध मंदिर आहे.
हं.
आणि विशेष म्हणजे बार्शीमध्ये बारा ज्योतिर्लिंग आहेत.
हो हो.
हां, आणि मल्लिकार्जुन आहे, रामेश्वर आहे, पुन्हा सर्व बारा बारा ज्योतिर्लिंग जी आहेत ते बार्शीतच आहेत.
रामेश्वर आहे. हं,
<clears throat> आणि दुसरं प्रसिद्ध म्हणजे आमची बार्शी बाजारपेठमध्ये बार्शी मार्केट यार्ड हे खूप प्रसिद्ध आहे. खूप तिथं उलाढाल होत्यात खूप मोठी.
हं,
तर भरपूर आजूबाजूचे खेडेगावातले लोक, बरेच लोक इथं बार्शी बाजारपेठमध्ये माल आडतीला टाकतात आणि त्यांना खूप मुनाफा म्हणजे खूप चांगला भाव पण मिळतो मालाला. तर बार्शी बाजारपेठ पण खूप प्रसिद्ध आहे. <clears throat> अजून बार्शीतील हिरेमेठ हॉस्पिटल हे खूप जुनं हॉस्पिटल आहे.
हं.
हे सध्या बार्शीतील प्रसिद्धीपैकीच आहे.
हो हो.
तर अजून बार्शीमध्ये कॅन्सर हॉस्पिटल हे सध्या प्रसिद्ध आहे बार्शीमध्ये.
हो हो.
बऱ्याच गोष्टी अशा प्रसिद्ध आहेत. बार्शीतील पांडे चौक, तिथं असं काय म्हणतात त्याला ते, राजकारणातील मोठ्या मोठ्या सभा हे पांडे चौकातच होत्यात. हे पांडे चौक नाव हे जवळपास मुंबईला सध्या मुंबई पस्तर गेलेलं आहे पांडे चौकातलं नाव.
हं, हं. बरं.
पांडे चौक, बार्शीतील पांडे चौकातली सभा खूप फेमस असते.
हं.
बऱ्याच गोष्टी आहेत. बार्शीतील भेळ आहेत, बरेच लोक बार्शीतील भेळ आहे, बार्शीतील खारमुरे प्रसिद्ध आहेत.
हम्म.
खारमुरे म्हणलं तर जरंगे आणि समाधान फपाळ नावाचे ह्या दोन दोघांचे खारमुरे प्रसिद्ध आहेत.
हम्म.
पुन्हा अजून बऱ्याच गोष्टी बार्शीतील प्रसिद्ध आहेत. एवढ्याच मला माहिती आहे.
तर आता खूप गप्पा गोष्टी झालेल्या आहेत. आता आपण आपला कार्यक्रम थांबवत आहे आणि आता पुढच्या गप्पा गोष्टी पुढल्या भागामध्ये होतील.
हो, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
ना जाना कि मैं दीवाना लेकर आया हूँ दिल का नजराना, मेरे दिल की है जो दास्तां। सुनो ना सुनो ना सुन लो ना, हम सफर मुझी को चुन लो ना। सुनो ना सुनो ना सुन लो ना। तुम जो गुमसुम हो तो मैं हैरान हूँ, ये राज कैसे तुमको बताऊं। तुम जो गुमसुम हो तो मैं हैरान हूँ, ये राज कैसे तुमको बताऊं। तुम पर मरता हूँ मैं, सच कहता हूँ, मांग के देख लो मुझसे जान। सुनो ना सुनो ना सुन लो ना, हम सफर मुझी को चुन लो ना। सुनो ना सुनो ना सुन लो।
झालेलं आहे.